नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर मग बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याच्या आवकाली बारा हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला चारशे पन्नास, जास्तीत जास्त भाव मिळाला पंधराशे एकसष्ट, सर्वसाधारण भाव मिळाला अकराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याच्या आवकाली बारा हजार तीनशे चाळीस क्विंटलचे कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त भाव मिळाला सोळाशे, सर्वसाधारण भाव मिळाला एक हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पारनेर येथे लाल कांद्याची आवक आली एकवीस हजार सातशे पाच क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला सतराशे, सर्वसाधारण भाव मिळाला अकराशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती नेवासा घोडेगाव येथे लाल कांद्याच्या आवक आली बारा बावीस हजार आठशे एकोणऐंशी क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला पंधराशे, सर्वसाधारण भाव मिळाला एक हजार रुपये. पुढील बाजार समिती सटाणा येथे लाल कांद्याच्या आवक आली पाच हजार दोनशे पाच क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एक हजार चारशे नव्वद, सर्वसाधारण भाव मिळाला एक हजार दहा रुपये. पुढील बाजार समिती चांदवड येथे लाल कांद्याच्या आवकाली सहा हजार क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त भाव मिळाला तेराशे सत्तर, सर्वसाधारण भाव मिळाला अकराशे तीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती संगमनेर येथे लाल कांद्याच्या आवकाली सहा हजार बत्तीस क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला एकशे पन्नास, जास्तीत जास्त भाव मिळाला पंधराशे अकरा, सर्वसाधारण भाव मिळाला आठशे तीस रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याच्या आवकाली सतरा हजार दोनशे क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला चारशे, जास्तीत जास्त भाव मिळाला तेराशे एकतीस, सर्वसाधारण भाव मिळाला अकराशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव येथे लाल कांद्याच्या आवकाली तेरा हजार चारशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त भाव मिळाला तेराशे छप्पन्न, सर्वसाधारण भाव मिळाला अकराशे सत्तर. पुढील बाजार समिती येवला येथे लाल कांद्याच्या आवकाली पंधरा हजार क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला चारशे, जास्तीत जास्त भाव मिळाला तेराशे सव्वीस, सर्वसाधारण भाव मिळाला एक हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याच्या आवकाली तेहतीस हजार सहाशे बारा क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला शंभर, जास्तीत जास्त भाव मिळाला दोन हजार, सर्वसाधारण भाव मिळाला अकराशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे अकरा हजार सातशे एकोणसत्तर क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला एक हजार, जास्तीत जास्त भाव मिळाला सोळाशे, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे आठ हजार एकशे तीस क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला चारशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एक हजार आठशे, सर्वसाधारण भाव मिळाला एक हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे.